सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ देभेगाव.
जगत भिकारी आहे. थोडं माग पुढं झालं, आपल्या आपल्यात ऍडजस्ट करायचं, आपलं यायला नाही कळू द्यायचं आणि यायचं आपल्याला नाही कळलं पाहिजे. याला ऍडजस्टमेंट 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 करायची. अडीच अडीच का व्हायना करायलाच पाहिजे की नाही, ऍडजस्टमेंट करा. मला या संभाजीनगरला आमचा मित्र असतोय, डिपार्टमेंटमध्ये येते, त्याचं नाव सुनील आहे. सुनील आहे. मी त्याला सुन्याच म्हणतो, वर्ग मित्र आहे आम्ही. मी त्याला सुन्या म्हणतो आणि तो मला तुम्ही नका चान्स मारू. मी मी त्याला सुन्या म्हणतो आणि तो मला आण्या म्हणतो. मला म्हणला आलाच इकडं ये आपल्याकडं, थोडंसं बरेच दिवस झाले भेट नाही. गेलो त्याच्याकडं, रूम पाहिली दहा बाय दहाची, त्याच्यात गबाळ मामोर, त्याच्यात मान्नी भांड्याची मान्नी, पोराची झोळी, ट्यूबलाईट, एका बाजूनं क्वाट, दुसऱ्या बाजूनं किचन वाटा. माणसाला घुसायचं असलं तर तिरपं घुसावं लागायचं. अहो शहरी भागात तुम्ही लई भाग्यवान आहे राव, ग्रामीण भागातली माणसं शहरात लई कंजेस्टेड जागा, जागाच नाही. वैकुंठवाशी बाबा महाराज इंगळे सांगायचे, मुंबईला कुत्रे सुद्धा शेपुटाशी उभी आली, ते आडी हलायला जागाच नाही ना. असली दहा बाय दहाची खोली, त्याच्यात गबाळ मामोर. मला म्हणला आता आलाच आहे तर थोडं विश्रांती करू. त्याची तीन लेकरं आणि ते दोघं नवरा बायको. म्हणलं आता हेच पाच जण आहे. आर जेवण झालं आणि मला झोपेचा मिस कॉल आला, जांभळी. त्याला म्हणलं गाव जवळ इथं चाळीस किलोमीटर, म्हणून मी जातो. तो म्हणला नाही मी करतो ऍडजस्टमेंट. ऍडजस्टमेंट सांगतोय बरं का. अरे म्हणलं एवढे सगळे, अरे करतो ऍडजस्टमेंट, तू थोडा थांब. त्यानं त्याचं पोरग उचललं आणि कॉटवर टाकलं. आता पोरग कॉटवर, म्हणलं आपल्याला का किचनवर झोपवतो का काय? मला मला काळजी करू नको, करतो ऍडजस्टमेंट. दहा पंधरा मिनिटं झाले त्या पोराला झोप लागली. एका बाजूनं बेलशीट यांनी धरलं, दुसऱ्या बाजूनं त्या बाईनं उचललं पोरग, सोडलं पलंगाखाली. मी म्हणलं आता आपल्याला क्वाट मोकळा झाला. त्यांना परत दुसरं पोरग टाकलं. आता आली का पंचायत. परत दहा पंधरा मिनिटं झाले, बेलशीट एका बाजूने यांनी धरलं, दुसऱ्या बाजूनं त्या बाईनं उचललं पोरग, सोडलं पलंगाखाली. परत तिसरं पोरग टाकलं, त्याला दहा पंधरा मिनिटं झाले, त्याला त्याला झोप लागली. परत बेलशीट एका बाजूने यांनी धरलं, दुसऱ्या बाजूने त्या बाईनं उचललं पोरग, सोडलं पलंगाखाली. मला म्हणे झोपतो आता बिंदास. अरे मी पलंगावरून, तुम्ही कुठं झोपणार आहे? आम्ही करतो ऍडजस्टमेंट, तू झोप. सकाळी उठलो तर मी सुद्धा पलंगाखाली होतो. ऍडजस्टमेंट सांगतोय. विठाला विठाला.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान जय.
पुत्र संतती नाही. विदर्भातल्या साधूचं लय गोड भजन आहे. कुणा हे दे कुणा ते दे, न देसी सर्व कोणासी, न देसी सर्व कोणासी, कुणा हे दे कोणा ते दे. कोणाला काही कोणाला काही देतो. ऐका, त्या वेरूळच्या सावकाराला पुत्र संतती नाही हे सांगत होतो. सगळं एकाला दिलं नाही, एक सगळ्याला दिलं नाही. पांडुरंगाकडे येतो पंढरपूरला, डोळे भरून पांडुरंगाला पाहतो. पंढरपूरला गेलं, या डोळ्याने त्याला पाहायचं. डोळ्याची सार्थकता त्याच्यात आहे, डोळ्याची सार्थकता त्याला पाहण्यात आहे, कानाची सार्थकता त्याचे गुणगान ऐकण्यात आहे, पायाची सार्थकता तीर्थयात्रा करण्यात आहे, हाताची सार्थकता पत्ते खेळण्यात, आपलं दानधर्म करण्यात आहे. हाताची सार्थकता. बहिणाबाईची एक कविता आहे, हाताची सार्थकता ऐका कशात. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. माझ्या आवडीची एक कविता आहे. अरे अरे तू ज्योतिषा नको माझा हात पाहू, माझं भाग्य मले कळे नको माझ्या दारे येऊ. दुधावरी आली बोरी तिले साय म्हणून, जिची माया गेली सारी तिले माय म्हणून, निजविते भुके पोटी तिले रात म्हणून, आखडला दानासाठी त्याले हात म्हणून, जिच्यामध्ये नाही दाने तिले कनुस म्हणून, कीर्तनाला येत नाही त्याले माणूस म्हणून. हे बाई ना बाईचं नाही बरं का, माझी छाप सोडली मी. हाताची सार्थकता आहे दान धर्म करण्यामध्ये, डोळ्यांनी त्याला पाहायचं. वेरूळचा सावकार जातो, पांडुरंगाला डोळे भरून पाहतो आणि साकडं घातलं. नवसच करायचा तर देवा संदर्भातच करा. आठवीन पायी हा माझा नवस, हा नवस करा. काय काय नवस असतात आता ते का कीर्तनच सांगू का?
चार पायाचे दोन पायाचे असले, जाऊ दे आपल्याला तिकडं नाही जायचं, आपला आपला विषय कडेल न्यायचा. आता पांडुरंगाला साकडं घातलं, पांडुरंगा परमात्म्या विठ्ठला, जर पुत्र संतती झाली तर तुला करघोटा अर्पण करील. हा दिवाळीचा लालन काळा नाही, सोन्याचा करघोटा अर्पण करील, असं देवाला नवस केला. बघा पांडुरंगाची कृपा झाली आणि एक वर्षानंतर पुत्र संतती त्याला झाली. आजही उदाहरण पाहायचं असलं तर बीडला अक्रूर महाराज साखरे गेवराईला राहतात. त्या सोहळ्यामध्ये मी कीर्तनाला गेलो होतो, ज्यांच्याकडे जेवायला गेलो गुरुजी, त्या माणसाच्या घरामध्ये पांडुरंगाचे फोटो, सगळीकडे पांडुरंगाचेच फोटो होते. ज्या वेळेला विचारणा केली त्यांनी सांगितलं की पंचवीस वर्षापर्यंत पुत्र संततीने अमेरिकेपर्यंत जाऊन आलो, एक वारी केली पांडुरंगाला साकडं घालून परत आलो, एक वर्षानंतर बरोबर पुत्ररत्न झालं. आजही तो माणूस आहे, पावतो नवसाला. तुम्ही विश्वास ठेवा त्याच्यावरती, त्याला मागा, तुम्ही तुम्ही त्याचे व्हा, देव तुमच्या मरणी मरे.
नवसिये नवसिये ओ मा.
नवसिये नवस केला पांडुरंगाला, पंढरीचे दैवत विठ्ठले, हा केला नवस, पुत्र संतती झाली पांडुरंगाची कृपा. आणि ठरल्याप्रमाणे ज्या वेळेला पंढरपुरात येतो सावकार, नावाजलेले कारागीर होते नरहरी महाराज. हे लाड शाखेचे सोनार आहे, त्याच्यातही शाखा आहे बरं का सोनारांमध्ये, लाड शाखेचे. <laughs> आता नरहरी महाराजानं हे फक्त एक आपल्याकरता पात्र रंगवलं. गुरुजी ज्यांच्या बारशाला चांगदेव महाराज होते त्यांच्या अंतकरणात भेद राहीलच कसा. चांगदेव महाराजांनी कानामध्ये सांगावं नरहरी आणि ते नाव पडलं तेव्हापासून. आता नरहरी महाराज ज्या वेळेला हा सावकार जातो आणि नरहरी महाराजासमोर बसला, नरहरी महाराज करघोटा बनवायचा देतो म्हणले बनवून, कुणाला? पांडुरंगाला. नाव ऐकल्याबरोबर उठा उठा, त्याचं नाव सुद्धा ऐकत नाही मी, असे कानावर हात ठेवले, जा म्हणले करघोटा बनवायचा नाही. सावकार हुशार होता, तो म्हणला नाही, म्हणून संगू जवरी प्रकृतीचा तोवरी त्यागू न घडे कर्माचा, आयशे ही करू म्हणती तयाचा आग्रह चिवरे, कर्म करावी लागेल. एक काम करता का, माप आणून देता? हो माप आणतो. दिला आणून सावकारानं, बडवे मंडळीच्या साह्यानं माप. नरहरी महाराजानं तंतोतंत करघोटा बनवला. कथा कीर्तन झालं, जेवणाच्या पंक्ती आटोपल्या आणि मग ते साखळी अर्पण करायला गेले. हा, असले दडपून जेवण झाले लोकांचे, वीस वीस बावीस बावीस गुलाबजाम आणले. आता करघोटा, कारण काही माणसंच अशी की ती खाण्याकरता जन्माला आलेली आहे.
माणसानं जगण्याकरता खावं, पण काही खाण्याकरता जगणारी आहे. बरं हे हे कुठं असतात बा ते खाल्ले कसे काय खाल्ले वीस पण काय नाही बा, जेच बराबरी लागली पंक्तीला. मला एक गणित नाही कळालं नारायण बाबा, बराबरी पंक्तीलाच बरी लागती नाही, आपल्या आपल्या घरात लावायची ना स्वतःच्या खर्चाना. आणि मग असलं काय काय माणसं आहे, बापाचं जमत नव्हतं म्हणून चुलत्याला सांगितलं, जाय म्हणले तू पोरगी पाहायला. आता चुलता आला, चुलत्याला बाकीचं काय घेणं, गावरान तूप फार आवडायचं चुलत्याला. आणि असा घमघमाट आला गावरान तुपाचा, तो म्हणला तूप खायचा योग आला गड्या आज. आणि असली बसली पंगत. ती नवीन पोरगी जिला पाहायला गेले ती वाढायला आली तुपाची वाटी घेऊन. आता आता पहिल्यासारखे असे खोलग्याचे चमचे नाही राहिले, उत्तळ चमचे आले एकशे वीस अंशाचे. पाच हजार लोकांची पंगत वाढा, वाटी गहूभर कमी झाली तर पैसे मी देईल तुम्हाला. आता त्या चुलत्याला वाटलं तूप तर जवळ आलं, पण हा चमच्यामध्ये आडवा येऊन राहिला. वाटीतला बरं का, तुम्हाला वेगळं वाटत. ते म्हणला पाहुणा काय साधा नव्हता, तो देवेगावचा होता. तो म्हणला काय व्हायचं ते होईल, पण तूप तर खाणारच गाड्या. पोरगी त्याच्याजवळ आली आणि असं तूप टाकणार, तितक्यात अरे बापरे मला कशाला टाकलं, दिली वाटी सोडून त्या पोरीनं, वाटी सोडून दिली. तो म्हणे आता जमलं. पण हा प्रकार पाहायला पोरीच्या बापान दरुजातून. पोरीचा बाप म्हणे हाय त्याच्या एक तर त्या पाहुण्याला तूप चालत नाही, दिली ह्या पोरीनं वाटी सोडून, घ्या ते ताट उचलून. एवढा घोटाळा करून सुद्धा फायदा नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
आले, माप घेतलं, तंतोतंत करघोटा बनवला. आता साखळी अर्पण करायची. गेले पांडुरंगाच्या जवळ बडवे मंडळीच्या साह्यानं. पहिली गोष्ट, देवाचं माप घेणं हा चुकीचा विषय आहे, कारण तो जर मापात आला असता तर गोकुळातले दावे संपले नसते. यशोदेलाही नाही सापडला सख्या आईला, तर बाकी बाकी कसा. पण अज्ञानामुळं कधी कधी माणूस कोणाचंही माप घ्यायला जातो. आणि मग ज्या वेळेला ते अर्पण करायचं तर करघोटा चार बोट कमी पडला. सावकाराला वाटलं माणूस आहे, चुकी होती, ज्याच्याकडून चुकीच होत नाही तो देव आहे. नरहरी महाराज तुम्ही नावाजलेले आहे, पण चार बोट करघोटा कमी भरतो राव. हे बघा, तुम्ही माप आणून दिलं, तंतोतंत बनवला, तुम्ही म्हणतात तेवढा मी वाढवून देतो. करघोटा वाढवून दिला. आता परत अर्पण करायला आले, कमरेला हात टाकला, आता चार बोट जास्त भरतोय. परत गेले, चार बोट कमी करून आणला, आता अर्पण करायला गेले, चार बोट कमी भरला. चाल देऊ का असं रात्रभर?
परत जातात. कधी चार बोट जास्त होतो तर कधी कमी होतो. चुकी नेमकं माप घेणाराची का सोनाराची, हाच घोटाळा कळाना. सावकार खवळला, नरहरी महाराज पैसे देऊ केले तुम्हाला, तुम्हाला यावं लागतं माप घ्यायला. नरहरी महाराज म्हणले डोळ्यावर पट्टी बांधा. बांधले डोळ्यावर. काय कट्टरता आहे हो. अहो जर पूजे करता जर गेले ना ते, आजही नरहरी मठाच्या बाजूला मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. कट्टर महादेव, कळस सुद्धा पांडुरंगाचं पाहायचा नाही. आणि बेलाची पानं गेले तिथं बसले की डोळे बंद करायचे. ओम नमः शिवाय बिल्वपत्रम समर्पयामी, ओम नमः शिवाय.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ देभेगाव.